लाचखोर मुख्याधिकारी आकाश डोईफोडे व विद्युत पर्यवेक्षक अँटी करप्शनच्या जाळ्यात. अँटी करप्शन ब्युरोच्या जाळ्यामध्ये जळगाव जामोद नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि नगर परिषदेचे विद्युत पर्यवेक्षक अडकलेत. 12,000 रुपयांची लाच घेताना या दोघांना आज सकाळी एसीबीच्या पथकानं रंगेहात पकडलंय. सदरच्या प्रकारामुळे नगरपालिका प्रशासनात एकच खळबळ माजले. जळगाव जामोद शहरातील पथदिव्यांच्या देखभाल दुरुस्तीच्या कामाचं बिल अदा केल्याचा मोबदला म्हणून संबंधित ठेकेदाराकडून मुख्याधिकारी आणि विद्युत पर्यवेक्षक या दोघांनीही लाच मागितली होती. लाच देण्याची मानसिकता नसल्यामुळे या संबंधीची तक्रार ठेकेदाराने अँटी करप्शन ब्युरोकडे केली होती. त्यानंतर अँटी करप्शन ब्युरोच्या पथकानं आज सकाळी 11 वाजताच्या सुमारास सापळा रचून जळगाव जामोदचे मुख्याधिकारी आकाश डोईफोडे आणि नगर परिषदेचे विद्युत पर्यवेक्षक दीपक शेळके या दोघांना तक्रारदाराकडून 12,000 रुपयांची लाच घेताना नगर परिषदेतच रंगेहात पकडलं. आरोपी मुख्याधिकारी आणि विद्युत पर्यवेक्षक हे दोन्ही तरुण असून आकाश डोईफोडे हा अहमदनगर जिल्ह्यातील तर दीपक शेळके हे मोताळा तालुक्यातील उबाळखेडचा मूळ रहिवासी आहे. अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने ही कारवाई केली आहे. सदर घटनेने पालिका प्रशासनामध्ये एकच खळबळ माजली आहे. मुख्याधिकारी संवर्गाच्या अधिकाऱ्याला लाच घेताना रंगेहात पकडण्याची घटना प्रशासनाची मान शरमेने झुकवणारी असल्याचं बोललं जात आहे.
SP Ghogre, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बुलढाणा. आज जळगाव जामोद नगरपालिका येथे आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली होती. तक्रारदार यांनी पथदिवांच्या देखभाल दुरुस्तीचं काम नगरपालिकेकडून घेतलं होतं. त्या सदर कामाच्या जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या 3 महिन्याचं बिल आणि इतर किरकोळ बिल अशा एकूण 80 ते 82 हजार रुपये बिलाचे अदा केले म्हणून 12,000 रुपयाची मागणी दीपक शेळके, विद्युत पर्यवेक्षक वर्ग 3, नगर परिषद जळगाव जामोद यांनी त्यांच्याकडे केली होती. आम्ही त्याप्रमाणे पडताळणी केली. सदरची पडताळणी सगळ्यात आधी नोव्हेंबर महिन्यामध्ये झाली आणि नंतर 11, 12 आणि 13 आज 2 दिवस पडताळणी आणि सापळा कारवाई आम्ही लावली. पडताळणीप्रमाणे प्राप्त तक्रारीप्रमाणे पडताळणी यशस्वी झाली, लाच मागणी झाली आणि त्या लाच मागणी लाचेची रक्कम ही मुख्याधिकारी श्री आकाश डोईफोडे यांनी आलोसे क्रमांक 2 दीपक शेळके यांच्याकडे देण्यास संमती दर्शवून देण्यास सांगितली तक्रारदार यांना. त्याप्रमाणे आज सापळा कारवाई आयोजित केली असता 12,000 रुपये लाच स्वीकारताना दीपक शेळके यांना रंगेहात पकडण्यात आलेले आहे. तसेच मुख्याधिकारी श्री आकाश डोईफोडे यांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे. दोघांवर आता पुढील कारवाई चालू असून जळगाव जामोद पोलीस स्टेशन येथे दोघांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मी आपल्या निमित्ताने जळगाव जामोद आणि आजूबाजूच्या परिसरामधील बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना असं आवाहन करते की आपल्याकडे कोणीही खाजगी इसम असू दे किंवा शासकीय नोकर असू दे, शासकीय कामासाठी लाच मागणी.